नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे अतिक्रमण काढताना विरोध केल्यानंतर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी साठ वर्षीय हरिसिंग राठोड यांना पोलिसांनी हदगावात अटक केली होती. मात्र पोलिसांच्या ताब्यात असतानाच त्यांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली. न्यायालयात हजर करण्यासाठी नेत असताना छातीत दुखू लागल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा दावा पोलीस करतात. मात्र पोलिसांनी मारहाण केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप हरिसिंग राठोड यांच्या नातेवाईकांनी केलेला आहे. आणि या घटनेमुळे हदगाव शहरात सध्या प्रचंड तणाव असून पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून शहरात बंदोबस्तात वाढ केली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी राजू गिरी यांच्याकडून. राजू, काय सांगाल, काय सविस्तर अपडेट द्याल या बातमीवर?
वृषाली, नांदेड जिल्ह्यातील हदगाव शहरातील ही घटना आहे. यातील जो मयत आहे हरिसिंग राठोड याचं घर अतिक्रमणात जागेत असल्याचा आरोप कृषी उत्पन्न बाजार समितीने केलेला आहे आणि त्याचं घर पाडण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीने तिथे आपले कर्मचारी पाठवले होते. घर पाडण्यासाठी हरिसिंग राठोड याने विरोध केल्यानंतर त्याच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला अटक करण्यात आली.
हम्म
मात्र अटक केल्यानंतर हरिसिंग राठोडला दवाखान्यात नेत असताना त्याला चक्कर आली आणि दवाखान्यात नेण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येते.
हम्म
दरम्यान हरिसिंग राठोडला पोलिसांनी जबर मारहाण केली असा आरोप त्याच्या सूनबाईंनी केलेला आहे आणि या सगळ्या घटनेमुळे हदगावमध्ये सध्या प्रचंड तणाव पसरलेला आहे.
हम्म हम्म
रात्री उशिरा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हदगाव शहरात भेट देऊन या सगळ्या घटनेचा तपास सीआयडी कडे देण्याची घोषणा केलेली आहे. त्यानंतर कुठे थोडासा तणाव निवळलेला आहे आणि आता आज या हरिसिंग राठोडचं शवविच्छेदन करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच हरिसिंग राठोडचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे उघड होणार आहे.
हम्म हम्म निश्चितच धन्यवाद राजू, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
वृषाली.